अनेक वर्षांपासून दुर्लक्षित व प्रलंबित असलेल्या ब्राह्मणी गावातील घेरुमाळ वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या तिसऱ्या टप्प्याचं काम सुरू झाल्यानं परिसरातील नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. सर्वाधिक लांबीचा व अडचणीचा रस्ता म्हणून ओळख असलेल्या घेरुमाळ वस्तीच्या रस्त्याचं तिसऱ्या टप्प्यातील डांबरीकरण होत आहे. सुरुवातीला सोनई शनी शिंगणापूर रस्त्यापासून जिल्हा नियोजनाअंतर्गत चारीच्या कामाचे रस्त्याचं काम पूर्ण झालं. त्यानंतर गत महिन्यात नागरी सुविधा अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील डांबरीकरण पूर्ण झालं. आता 2-3 दिवसापासून जिल्हा नियोजन अंतर्गत पुन्हा रस्त्याचं काम सुरू आहे. घेरुमाळ वस्तीच्या शेवटच्या टोकापर्यंत पूर्ण काम होण्यासाठी आणखीन 2 टप्प्यात रस्त्यासाठी निधी मंजूर होणं अपेक्षित आहे. गत अनेक वर्षांपासून घेरुमाळ वस्ती परिसरातील लोक डांबरीकरण रस्त्याच्या प्रतीक्षेत होते. अनेक वर्ष अडचणींना तोंड देत खड्ड्यातून वाट काढत प्रवास केला. दाट लोकसंख्या असलेला परिसर म्हणून घेरुमाळ वस्तीची ओळख आहे. शालेय विद्यार्थी, दूध उत्पादक शेतकरी, मार्केटसाठी जाणारा शेतमाल व ऊस वाहतूक आदींसह अन्य वाहतुकीसाठी रस्त्याची गरज होती. तो आता कसाबसा पूर्ण होत आहे. पुढील त्या 2 टप्प्याचं काम लवकरच पूर्ण करावं अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. दळणवळणाच्या बाबतीत सर्वात मागे पडलेला महत्त्वाच्या रस्त्याचं काम आतापर्यंत 3 टप्प्यात झालंय. उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच सौ प्राध्यापक सुवर्णा सुरेश बाणकर यांनी दिली आहे.